नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, दरवर्षी श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका या देवतेचं महिला पूजन करत असतात. या जरा जिवंतिकाचे पूजनाबरोबरच त्या संबंधित एक कहाणीसुद्धा ऐकली जाते आणि हीच कहाणी आपण आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागले की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे, तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे, लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो येथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी, मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोळ्याचे डंभ केले. पोट मोठे दिसण्यासाठी त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केले. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणीनबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावू आलं. त्याचबरोबर तुम्ही पुढे व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली, मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. मग बाईने डोळे सोडले. तुला वरवंटा झाला असं सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं.
इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला, श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जीवती माई माते, जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो. असं म्हणून तिने तांदूळ उडवावे, ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवे लुगडे नेसणे, हिरव्या बांगड्या लेणे वर्ज्य, कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज्य केले, तांदूळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिचवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्बल का? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्यास परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी चालत असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी देवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेले वाटेत पसरला आहे? जीवती तेव्हा उत्तर करीते, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलंय, मी काही त्याला वलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता झाला. इकडे यांचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ झाली. पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आलं तो घरी आला, मोठ्या थाटाचं मौंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला तर मोठे संकट पडले. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईल. राजाने कबूल केलं.
जिथे तांदुळाचे धुणे होते ते काढून तिथे सारून त्यावर ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडव्या खालून गेली नाही. दरवेळेस जिथं बाळ असेल तिथे खुशाल असो असे म्हणत होती. पुढे पानं वाढली, मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतले. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या आणि त्या त्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तेव्हा तिने सांगितलं की ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे, असं सांगून घडलेली सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबाबास राजवाड्यानजीक एक मोठा वाडा बांधून दिला आणि आपण स्वतः राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा माहू ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुबळ संपूर्ण. तर मित्र, ही होती श्रावणातील शुक्रवारी वाचन केली जाणारी जरा जिवंतिकेची कहाणी. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.